अंतर्गत जे विद्यार्थी सहभागी होतात आणि जे विद्यार्थी सहभागी होत नाहीत ह्यांच्यात निश्चितच फरक जाणवतो. तुम्हाला आताही जाणवेल, नंतरही जाणवेल. कॅम्प सहा दिवसाचाच असतो, पण कॅम्पच्या सहा दिवसामध्ये जे तुम्ही अनुभव ग्रहण करता ते तुम्ही घरी राहून नाही करू शकत. इतके आयुष्याचे पंधरा सोळा सतरा वर्ष तुमचं वय असेल, ते तुम्ही घरी राहून हे अनुभव नाही घेऊ शकत जे कॅम्पमध्ये घेऊ शकताय. ते कॅम्पचं नियोजन तुमच्यामध्ये राष्ट्रीय मूल्यांचं जोपासना करणे, वाढवणे यासाठी असतात. मग ते मूल्य कोणते? सर्वप्रथम राष्ट्र, राष्ट्राची एकता, अखंडता राखणे, सर्व धर्म समभाव, असे बरेच मूल्य आहेत. तर त्या मूल्याची तुम्हाला ओळख व्हावी, जाणीव व्हावी, त्यासाठी हे कॅम्प आयोजन केले जातात. या कॅम्पमध्ये तुमचे बरेच विषय झालेले आहेत. श्रमदानाचा विषय झाला आहे, बालविवाह प्रतिबंधासाठी जनजागृती तुम्ही रॅली काढली आहे, संत साहित्याचं तुम्हाला अवलोकन करून देण्यात आलंय. तर या गोष्टी केल्या कशासाठी याची तुम्ही थोडीशी म्हणजे विचार करा यावर की तुम्हाला बालविवाह प्रतिबंध, आज बालविवाह आहेत का नाही, तुमचं काय मत आहे? तुम्ही आता सतरा अठरा वर्षाचे मुलं आहेत, कुणी सांगा बालविवाह सुरू आहेत की नाही? आहे. मग आपल्या आजूबाजूला होतात का? होतात. त्याची काय कारण आहे? कारण काय? कारण शोधायला पाहिजे. कारण तुम्ही तुमच्या वैयक्तिक आयुष्यात तर तुम्ही निर्धार करा की तुम्ही बालविवाह करणार नाही, पण जे करतात त्यांच्या अडचणी असतात, विविध अडचणी असतात, त्यामुळे ते बालविवाह घडून येतात. पण त्या महिलेचं, मुलीचं जे आयुष्य जगण्याचं जे आहे ते त्या लग्नामुळे राहून जातं आणि एक चूल आणि मूल याच्या पलीपर्यंत त्या मर्यादित होतात शिक्षण जर नाही घेतलं तर. बालविवाहाचे बरेच दुष्परिणाम आहेत. कमी वयात लग्न झाल्यामुळं बालही बालक जो बाळ ते जन्माला देतात ते अशक्तच जन्मतं, रोगीत जन्मतं आणि पुढे ते दुष्टचक्र गरिबीचं त्यांचं चालूच राहतं. तर हे तुमच्यापासून मेसेज बाकी लोकांपर्यंत बी गेला पाहिजे. तुम्ही तो निर्धार तर केलाच असेल असं मला वाटतंय, पण हा मेसेज बाकी लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवला पाहिजे. ज्या लोकांचा बालविवाह होत आहे त्यांना तुम्ही धीर दिला पाहिजे, त्यांना त्यांच्या घरच्याला समजा सांगितलं पाहिजे की चुकीची गोष्ट आहे. आणि हे आम्ही तेच काम करतो. आम्ही सर्व जागी हे कॅम्प तुमच्या कॅम्प मोडमध्ये आहे, पण बालविवाह प्रतिबंधक आमचे बरेच कार्यक्रम असतात, ग्रामपंचायत ऑर्गनाईज करते. बालविवाहाचे स्लोगन इथे करू नका म्हणून लावलेले बऱ्याच जागी तुम्हाला भिंतीवर आढळते. दुसरं आहे श्रमदान केलेलं आहे तुम्ही.
श्रमदानाची सवय असणे आवश्यक आहे. सरांनी तुम्हाला स्वच्छतेचं महत्त्व चांगल्या पद्धतीने समजावून सांगितलं. वैयक्तिक स्वच्छता जरी तुम्ही जोपासली, वैयक्तिक सुंदर माझी शाळा एक अभियान चालू आहे सध्या, त्या अंतर्गत आपण ज्या शाळा सुंदर आहेत त्याला तालुका स्तरावर प्रथम, द्वितीय, तृतीय निवडतो आणि जिल्हा स्तरावर. तसं सुंदर माझं अंगण हे तुम्ही तुमचं ग्रामपंचायतने काही जागी असं सुंदर माझं अंगण या स्पर्धा घेतलेल्या आहेत. म्हणजे त्यातून प्रथम, द्वितीय, तृतीय आपले नागरिक निवडायचे आणि त्यांना काही पुष्पगुच्छ देऊन सत्कार करायचा. महिन्याला करा, दोन महिन्याला करा, ते किमान त्याचं अंगण तरी स्वच्छ ठेवतील आणि ग्रामपंचायतला गावची स्वच्छता राखायला मदत होईल. हे बीडमध्ये जिल्हाधिकारी महोदयाने राबवलेलं अभियान आहे. मी काय मी स्वतः नाही सांगत आहे, कारण असं पुन्हा होईल माझ्या नावानं प्रमोट म्हणून मी आता सांगतो. हे तिथे राबवलंय आम्ही. मी तिथे बीडीओ होतो पूर्वी. वृक्षारोपण केलेलं आहे. वृक्षारोपणाचा कार्यक्रम हा खूप म्हणजे मोठा उद्देश घेऊन आपण करत असतो. वृक्षारोपणाने पर्यावरण संरक्षण होतंय, वृक्षारोपणाने मृदसंधारण होतंय, वृक्षारोपणाने पाणी अडवण्यास जिरवण्यास मदत होते. हे वृक्ष आपल्याला खूप काही देऊन जातात, अनेक जीवजंतूचा ते आसरा असतात. तर तुम्ही तेही सुरुवात केलेली आहे. वृक्षारोपण एक दोन इथे केले असतील, ज्याच्या घरी शेती असेल, अंगण असेल, जिथं शक्य आहे तिथे झाडं लावा. आज रो रोजी ज्याच्या घरापुढे झाडं आहेत ते लोक काहीतरी चांगलं करतायत असं माझा स्वतःचा तरी मत होतं. तर बाकी लोकांचं तुमच्याकडे बघून तसं मत होत असेल की हे समाजासाठी काहीतरी करत आहेत. त्या झाडापासून ऑक्सिजन मिळतं. ऑक्सिजनची किंमत तुम्ही कोविडमध्ये पाहिली आहे, काय परिस्थिती होती. ऑक्सिजनसाठी कलेक्टर कलेक्टर भांडत होते, माझ्या जिल्ह्यातले नागरिक मला संरक्षित करायचे आहेत. तर ते वृक्षारोपणाचा कार्यक्रम फक्त इथं सुरुवात आहे, तुम्हाला पुढे न्यायचा आहे. तुम्हाला रोपं लागली तर आम्ही ग्रामपंचायततर्फे जिथल्या तिथे जाता, तुम्ही Nalegaon चेच असताल बऱ्यापैकी, Nalegaon ग्रामपंचायततर्फे उपलब्ध करून देऊ. त्याच्यानंतर एक youth for my Bharat and youth for digital literacy. तर भारतासाठीच आपण आहोत, आपलं जगणं मरणं त्याच्यासाठीच आहे. Youth for digital literacy. Digital literacy म्हणजे काय? फोन किती जण वापरतात? हातवरी करा विद्यार्थी, जवळपास सगळे. काय सांगणार नसतील काय हरकत नाही. कशासाठी वापरता याचं परीक्षण करा. मोबाईल कशासाठी वापरता याचं परीक्षण करा. संपर्क साधण्यासाठी, यूट्यूब पाहण्यासाठी, रील्स पाहण्यासाठी की बनवण्यासाठी, फोटो काढण्यासाठी, कशासाठी वापरता याचं परीक्षण तुम्ही करा, मला सांगू नका.
त्याचा वापरापेक्षा गैरवापर किंवा दुरुपयोग जास्त होतोय असं मला म्हणजे वैयक्तिकरित्या वाटते. ते सवय होऊन गेले, हातात फोन नसेल तर करमत नाही. इथे बरेच विद्यार्थी असे बेचैन झालेले वाटते की कधी सुटते की कधी घरी जातो की, असंच आहे ना, रिकामे भाषण करते सकाळपासून हे लोक. तसं काही नाही आहे, तुमच्या जडणघडणीसाठी हा कॅम्प आहे आणि आम्ही जे सांगतो ते त्याच्यासाठीच सांगतो. तुमच्या मना, समाजाच्या मना, तुमच्या गावच्या मना विकासासाठीच ह्या गोष्टी आहेत. झाडं लावले, फळाचे झाडं लावले तर त्याच्यातून उत्पन्न मिळेल. नुसतं समाजाची सेवाच करतायत असा भास ठेवू नका. आपण जे आपल्यासाठी करतो ते पुन्हा समाजासाठीच देणार आहे. आता आम्ही नोकरी पगारीसाठीच करतो, पण त्यातून आम्ही तुम्हाला काहीतरी सांगतो, लोकांसाठी काहीतरी कामं करतो. तर डिजिटल लिटरसी फक्त आणि त्या फोन बघण्यापुरतं मर्यादित नाही. डिजिटल लिटरसीमुळं आपल्याला खूप काही गोष्टी शिकाव्या लागतील. डिजिटल लिटरसीला जोडून आता आर्थिक फायनान्शियल लिटरसी, जे काही बऱ्याच जणांचे व्यवहार आता फोनमधून होत आहे. फोन पे, गुगल पे तुम्ही वापरत असाल नसताल, तुमचे अकाउंट असतील नसतील मला माहीत नाही, पण तुमच्या पालकाचे जरूर असतील आणि एक दोन वर्षाने तुमचे येणार आहेत. तर त्यावेळेस काय तुम्ही खबरदारी घेतली पाहिजे. आजही रोजी तुम्ही जेव्हा फोन वापरताय त्याच्यावर फोटो काढताय, पण ते तुमचं लोकेशन शेअर करताय, बाहेरगावी जाताय येताय, किल्ल्यावर गेलो, गडावर, इकडे तिकडे कुठं गोव्याला गेलं कोणी, समजा जिथे कुठं फिरायला गेला असाल तिथले फोटो तुम्ही शेअर करताय, म्हणजे तुम्ही पब्लिक प्लेसवर तुमचं लोकेशन शेअर करताय, म्हणजे त्यातून तुम्हाला मिळणारा फायदा आणि तोटा याचा विचार करा. आज तुम्ही लहान आहेत, आज तुम्ही लोकेशन शेअर केलं, तुमच्याकडे लक्ष देणार कोण नाही, पण भविष्यात तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत फिरता हे लक्ष दिलं, माहिती झाली तर तुमच्या घराची इथं सुरक्षितता धोक्यात येऊ शकते. Nalegaon गाव मोठं झालेलं आहे आता, कडेकडेच्या गावाला कोणी शेजारी पाजारी लक्ष देणार नाही. तुम्ही जर शेअर केलं, सहकुटुंब सहपरिवार गोव्याला फिरायला आलो, तिकडे कोणतरी घर धुवायला येऊ शकते. हो, शक्यता आहे. शहरामध्ये होत आहे मोठ्या, आपण अजून गावात राहतो, चांगला आहे गावाचा समाज अजून चांगला आहे, एकूण एकाची काळजी करतात, पण शहरामध्ये ते राहिलेलं नाही. तर या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, तुम्ही लक्ष द्या. डिजिटल लिटरसी आणि फोनचा फोनचा टीव्हीचा गैरवापर टाळा. हे तुमचं जडणघडणीचं वय आहे, यात तुम्ही अभ्यास करा, शिका चांगल्या गोष्टी. जर तुम्हाला शालेय जीवनात आवड नसेल, या अभ्यासात आवड नसेल तर कौशल्य विकासाकडे वळा. आता ह्या टप्पा आहे निर्णय करण्याचा, कलेक्टर डॉक्टर व्हायचे का काही आपल्याला उद्योग उभा करायचे की शेती करायचे की कुठं मजुरी करायचे, तर आतापासून विचार करून ठरवा. खूप मोठं कौशल्य विकासाचा एक विभाग आहे, ते तुम्हाला ट्रेनिंग देतात. ज्या ब्युटी पार्लर करायचे का ते करा, काही शेतीचे काही व्यवसाय करायचे ते करा, की कम्प्युटरचे कोर्सेस करायचे करा, पण निर्णय करा.
असंच या रुटीनमध्ये आई वडील सांगतात, शिक्षक सांगतायत, शिका शिका, रोज चाललो शाळेला, आलो घरी, दप्तर घेऊन जातोय, येतोय, कुठं का गाडीवर फिरतोय, असंच आयुष्य जाणार आहे. जेव्हा जबाबदारी पडेल अंगावर तेव्हा कळेल की हे आपलं चुकलंय काहीतरी. तर तवा चूक करण्यापेक्षा आतापासून तयारी करा. हे कॅम्प तुमच्या जडणघडणीसाठी आहे, ते कायम लक्षात असू द्या. आणि इथून जे काही तुम्ही शिदोरी घेऊन चालला त्याचा तुम्हाला उपयोग व्हावं एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.